नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण इंदापूर तालुक्यातील काळाशी या गावामध्ये आहोत. या ठिकाणी उजनी धरणाचं हे क्षेत्र आहे आणि याच ठिकाणी काल एक बोट पलटी होऊन त्याच्यामध्ये जवळजवळ 6 लोक या ठिकाणी पाण्यामध्ये बेपत्ता झालेले आहेत. याच्यामध्ये एक व्यक्ती सुदैवानं या पाण्यातून पोहून बाहेर निघालेला आहे आणि अशा प्रकारे NDRFचे जवान या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. जवळजवळ 17-18 तास उलटून गेलेले आहेत. अजूनही या ठिकाणी कुठला या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेल्यांचा थांगपत्ता लागलेला नाही. जवानाच्या या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. पलीकडचं आपण हे गाव पाहू शकतो, हे कोगाव आणि कोगावच्या हद्दीतून काळाशी या ठिकाणी हे लोक येत होती. प्रशासनानं या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दक्षता या ठिकाणी जो काही पाण्यामधला प्रवास होतोय याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. याच्या अगोदरही अकलूजचे काही डॉक्टर या ठिकाणी नौकाविहारासाठी आलेले होते आणि तेही या ठिकाणीच त्यांचं दुर्दैवी अंत झालेला होता आणि अशा प्रकारची ही दुर्दैवी गोष्ट इंदापूर तालुक्यातील या काळाशी गावामध्ये घडलेली आहे. या ठिकाणी सकाळपासून रात्रीपासूनच शोधकार्य चालू आहे. हा उजनी धरणाचे क्षेत्र आपण या ठिकाणी पाहू शकतोय. NDRFचे जवान मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी शोध मोहीम चालू आहे. परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमा झाले आणि या ठिकाणी हा जीवघेणा प्रवास करून मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी जीवितहानी झालेली आहे. अतिशय दुर्दैवी गोष्ट या ठिकाणी झालेली आहे. कुठलाही परवाना नसताना या ठिकाणी हे काही नौका या ठिकाणी चालवल्या जातात आणि त्याच्यामुळे वादळी वाऱ्यासह पाऊस या भागामध्ये झालेला होता आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती लाटा उसळल्यामुळे हा अपघात घडला असण्याची शक्यता या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांशी बोलताना आम्हाला समजले. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, काळाशी, इंदापूर. काय कट केलं?